नमस्कार. चांगला वक्ता होण्यासाठी स्वसंवादाचं व्यासपीठ गाजवता आलं पाहिजे. हो, मी म्हणतोय स्वसंवादाचं व्यासपीठ गाजवता आलं पाहिजे, म्हणजेच आत्मसंवादाचं व्यासपीठ गाजवता आलं पाहिजे. स्वतः स्वतःनं स्वतःशी केलेला संवाद अर्थातच स्वसंवाद, आत्मसंवाद. आपलं दुःख आपण आपल्याला चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो, आपलं सुख आपण आपल्याला चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो, आपणच आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजावू शकतो, आपणच आपल्याला चांगल्या पद्धतीनं इन्स्पायर करू शकतो, आपणच आपल्याला चांगल्या पद्धतीनं प्रेरणा देऊ शकतो. ती अंतप्रेरणा आपण म्हणतो. स्वतःच स्वतःकडून घेतलेली प्रेरणा, अंतप्रेरणा. हे स्वसंवादाचं व्यासपीठ म्हणजे काय? <clears throat> तर स्वतः स्वतःशी मनात केलेला संवाद. चांगलं भाषण शिकणाऱ्यांसाठी हा स्वसंवाद खूप महत्त्वाचा आहे. पहा, चांगल्या व्यासपीठावर बोलता यावं, भाषणाला टाळ्या मिळाव्यात असं आपल्याला नेहमी वाटत असतं, पण त्या भाषणात काय बोलावं आणि ते कसं बोलावं त्याचं तुम्ही मनात जे मनन करता, चिंतन केल्याच्या नंतर मनन करता, <clears throat> ते मनात तुमचं भाषण स्वतःच्या मनाला बोलून पाहणं, एकांतामध्ये स्वतःशी ते भाषण बोलून दाखवणे आणि स्वतःला ते भाषण बोलून दाखवल्याच्या नंतर त्या भाषणामध्ये ज्या काही उणीवा राहतात, ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, ज्या नको नको त्या बाबी आहेत, हे ज्यावेळी स्वतःलाच कळतं त्यावेळी तुम्ही तुमच्या वक्तृत्वाची जडणघडण तुमच्या मनात करत असता. म्हणजे तुम्हाला एखादी मॅच खेळायची आहे आणि ती मॅच खेळताना कोण बॉलर असेल, मी बॅट कशी पकडल, मी तो <clears throat> फटकारा कसा मारल, मला बॉल कुठं जाणं अपेक्षित आहे, हे सगळं आधी मनात असतं. बघा, कोणतीही गोष्ट अगोदर मनात अस्तित्वात येते, माणसाच्या कल्पनेत अस्तित्वात येते, मग ती वास्तवात प्रकट होते. ज्या असेल ते तुमची इमारत असू द्या, ती कुणाच्या तरी कल्पनेत असते. तुमचं गाडी असू द्या, ती कुणाच्या तरी कल्पनेत होती. कुठलं एखादं डिझाईन असू द्या, ती कुणाच्या तरी कल्पनेत होतं. हॉटेल असू द्या, ते कल्पनेत होतं, नंतर ते वास्तवात आलं. तसं तुमचं भाषण सुद्धा तुमच्या कल्पनेत असलं पाहिजे आणि तुमच्या कल्पनेतलं भाषण ते स्वसंवादाच्या व्यासपीठावर तुम्ही ते बोलून दाखवलं पाहिजे. वारंवार बोलून दाखवून, वारंवार बोलून दाखवून मनात बोलतोय मी, त्या व्यासपीठावर बोलण्या अगोदर या स्वसंवादाच्या व्यासपीठावर ते भाषण चांगल्या पद्धतीनं बोलता येतं की नाही हे पाहिलं पाहिजे. आता पहा, स्वसंवादाच्या व्यासपीठावर बोलणारी माणसं जगातल्या कुठल्याही मा व्यासपीठावर सुसंवाद साधल्याशिवाय राहत नाहीत. हा एक वक्तृत्वाचा साधा नियम आपण लक्षात ठेवला पाहिजे. माणसानं स्वतःशीच साधलेला संवाद हा बरंच काही माणसाला शिकवून जातो. त्या वास्तवातल्या स्टेजवर बोलताना तुम्हाला भीती वाटल, थरथर वाटल, लटलट होईल, ते नवखे असल्यामुळे होणार आहे, ते नंतर होत नाही. पण ज्यावेळी स्वतः स्वसंवादाच्या तुम्ही स्टेजवर बोलत असता <clears throat> त्यावेळी <clears throat> थरथर धडधड तर होत नाही, म्हणून तुम्ही अधिक चांगलं बोलता. अशा वेळी स्वसंवाद कसा साधायचा, स्वसंवादाच्या व्यासपीठावर बोलायचं कसं, तर काल्पनिक श्रोता वर्ग समोर बसलेला आहे असं इमॅजिन करून स्वतःच्या भाषणाचा स्वतः मनात सातत्यानं सराव करणं म्हणजे स्वसंवादाच्या व्यासपीठावर तुम्ही बोलत राहणं. हे केल्यानं होतं काय, वारंवार स्वसंवादाच्या व्यासपीठावर एखादं तुमचं भाषण झालं तर त्या व्यासपीठावर बाहेरच्या ते भाषण चांगलं होतं. आणि स्वसंवादाच्या व्यासपीठावर अगोदर बोललाच नाही तर मग तिथं बोलताना थोडीशी अडचण येते, गडबड होते. बरेच लोक स्वसंवादाच्या व्यासपीठावर बोलत असतात, आपोआप ते मनात बोलत असतात, मग तिथं बोलतात. आधी मनात बोला मग रणात बोला, आणि तोच वक्ता चांगला <clears throat> जो वारंवार मनात एखादी गोष्ट बोलून बघतो आणि मग ती गोष्ट रणात बोलतो. कालांतरानं एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा स्वसंवादाच्या व्यासपीठावर बोलण्याची गरज पडणार नाही सातत्यानं. पण सुरुवातीच्या काळात तरी नवख्या वक्त्यांनी तयारी करून बोलावं, आणि ती तयारी कुठं असावी तर ती मनात असावी. आणि ते मनातलं भाषण <clears throat> आपल्या स्वतःच्याच स्वसंवादाच्या व्यासपीठावर अनेक वेळा ते बोलून बघितलं पाहिजे. हो, ही आयुष्य एक रंगभूमी आहे, याच्यात पार्ट आपल्याला करायचं आहे, पात्र आपलं आहे, कुणाचं कुठलं पात्र आहे, कुणाचं कुठलं पात्र आहे, ते पात्र अधिक रंगतदार होण्यासाठी तुम्हाला त्या पात्राच्या भूमिकेत जाऊन तुम्ही कल्पनेतलं ते पात्र रंगवून तुमच्या स्वसंवादाच्या व्यासपीठावर ते पात्र किती मी मजेदारपणे रंगवणार आहे ते रंगवून दाखवलं पाहिजे. आणि भाषण करणं म्हणजे थोडक्यात पाच दहा मिनिटाची भूमिका बजावणं आहे, तुम्हाला पात्र रंगवणं आहे. तुम्हाला इथं चांगल्या वक्त्याचं पात्र रंगवायचं आहे, पण त्या अगोदर तो वक्ता तुमच्या मनात असला पाहिजे. ते पाच मिनिटाचं दहा मिनिटाचं <clears throat> भाषण तुम्ही स्वसंवादाच्या व्यासपीठावर असं रंगवलं पाहिजे की ते संपूर्ण पाच मिनिटाचं पात्र असं असलं पाहिजे की ते तुमच्या मनपटलावर स्पष्ट दिसलं पाहिजे.
आणि म्हणून ते स्वसंवादाच्या व्यासपीठावर वारंवार वारंवार ते बोललं पाहिजे, मग तुम्हाला त्या व्यासपीठावर बोलता येईल. मुद्दाम हा विषय घेऊन आलो, स्वसंवादाचं व्यासपीठ. मित्रांनो, हे पुस्तक आहे वक्तृत्वाची साधना नावाचं. यामध्ये सगळ्या प्रकारची भाषणं आहेत. अंत्यविधीचं भाषण, दशक्रियाविधीचं भाषण, सगळ्या सगळ्या प्रकारची. नंतर आमचं ॲप सुद्धा आहे. पुस्तक मागवायचे पुस्तक मागवा. नंतर आमचं ॲप सुद्धा आहे, सुशेन महाराज नाईकवाडे नावाचं ॲप आहे. ते ॲप सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्याची जी किंमत असेल ते प्ले स्टोअरला जाऊन ते ॲप सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. अथवा आमचं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण लोणावळ्यातल्या एका रम्य आणि सुंदर हॉटेलला होतं. इथं आम्ही तुमच्या मनातली निराशा, मरगळ, निगेटिव्ह येणारे विचार, पठार अवस्था, जीवन नको नकोसं वाटतंय अशा लोकांसाठी आणि वक्तृत्व कला अवगत करणाऱ्यासाठी तीन दिवसाचं प्रशिक्षण असतं. हो, हे प्रशिक्षण तुम्हाला सकारात्मकही करतं, पॉझिटिव्ह करतं, नैराश्य दूर करतं आणि भाषण कला चांगल्या पद्धतीने अवगत करून देतं. मग तुम्ही तुमचं वक्तृत्व आणि त्याचा आनंद श्रोत्यांनाही मिळणार आणि तुम्हालाही मिळणार. भेटूया अशाच नवीन एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. पण हे अतिशय महत्त्वाचं चॅनल, वेगवेगळं नॉलेज तुम्हाला देणाऱ्या गोष्टी, कथा, <clears throat> motivational speech, भाषण कला आणि सकारात्मक राहण्याची कला हे सगळं शिकवणारं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.